आज संसदेमध्ये मांडलेल्या आर्थिक सर्वेक्षण अहवालामधून उद्याच्या बजेटमध्ये काय दडलंय याचे स्पष्ट संकेत मिळालेत असं म्हणायला काही हरकत नाहीये, कारण कोविड नंतर साऱ्या देशामध्ये फोफावलेलं शेअर बाजारामधलं Option Trading आता सगळ्यांच्या डोळ्यामध्ये खुपतंय. एखादा माणूस जुगाराच्या आहारी जातो, अगदी तसेच देशातील तरुण गुंतवणूकदार या ऑप्शन ट्रेडिंगच्या आहारी जात आहेत. तसंच त्याला आळा घातला नाही तर भविष्यामध्ये लोक शेअर बाजारामध्ये गुंतवणूक करणंच सोडून देतील अशी भीती आर्थिक सर्वेक्षण अहवालामध्ये व्यक्त करण्यात आलेली आहे. त्यामुळे मोदींच्या तिसऱ्या टर्मच्या सुरुवातीला शेअर बाजारात ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी एक बॅड न्यूज येण्याची शक्यता आहे. ऑप्शन ट्रेडिंगला आणखीन आळा घालण्यासाठी त्यातून मिळणाऱ्या उत्पन्नावरती ई कर लावणं किंवा तत्सम लोकांना त्यापासून परावृत्त करण्यासाठी आणखीन काही उपाययोजना करण्याचे सुतोवाच उद्याच्या अर्थसंकल्पामध्ये येऊ शकतात.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सव्वीस मे दोन हजार चौदा रोजी पहिल्यांदा देशाची धुरा सांभाळली. तेव्हा मुंबई शेअर बाजाराचा सेन्सेक्स पंचवीस हजाराच्या जवळ तर राष्ट्रीय शेअर बाजाराचा निर्देशांक निफ्टी सात हजार चारशे पन्नास वर बंद झाला. आज बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी जेव्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान झालेल्या मोदी सरकारचं पहिलं आर्थिक सर्वेक्षण जाहीर केलं, त्या दिवशी निफ्टी चोवीस हजार पाचशे नऊ वर बंद झाला तर सेन्सेक्स ऐंशी हजाराच्या वर बंद झालाय. गेल्या दहा वर्षात सेन्सेक्स आणि निफ्टी दोन्ही निर्देशांक तिप्पट झालेत. देशात शेअर बाजारात गुंतवणूक करणाऱ्यांची संख्या तीन ते चार कोटींवरून सतरा कोटींपर्यंत पोहोचली आहे. दर महिन्याला म्युच्युअल फंडात एस आय पी करणाऱ्यांची संख्या तर इतकी वाढली आहे की बँकांना आता मुदत ठेवींसाठी पळापळ करावी लागते. दहा वर्षांपूर्वी उच्च मध्यमवर्गीय आणि श्रीमंतांपुरता मर्यादित असणारं शेअर बाजाराचं कल्चर आता गल्लोगल्ली झालंय आणि हेच गल्लोगल्ली झालेलं बाजाराचं कल्चर आता सरकारी यंत्रणांची डोकेदुखी ठरू लागलंय.
फ्युचर्स अँड ऑप्शनमध्ये ना व्हॉल्यूम प्रचंड असतो. म्हणजे आज तुम्ही स्टॉक मार्केटमध्ये जेव्हा इन्व्हेस्टमेंट करता तेव्हा तुम्ही पाच शेअर, एक शेअर, दहा शेअर असे विकत घेता आणि तेवढे पैसे तुम्हाला इमिडिएटली द्यावे लागतात. पण फ्युचर्स अँड ऑप्शन्समध्ये मात्र तुम काही ठराविकच शेअर्स, म्हणजे एक मोठी लिस्ट आहे, ते शेअर्स म्हणजे त्यात सेन्सेक्सचे सगळे शेअर्स आहेत अर्थात, त्याचे शेअर्स समजा तुम्हाला उद्या आपण असं उदाहरण घेऊया की तुम्हाला एक एच पी सी एलचे शेअर घ्यायचे असतील तर एखादा गुंतवणूकदार जर बा त्याचा भाव साडेतीनशे रुपये, तर मला समजा गुंतवणूक करायचं असेल शंभर शेअरला तर मला पस्तीस हजार रुपये द्यायला लागतील आणि त्याप्रमाणे शंभर शेअर माझ्याकडे येतील. पण फ्युचर्स अँड ऑप्शनमध्ये ह्याचा लॉट आहे तो कदाचित हजार शेअरचा, दीड हजार शेअर्सचा असतो आणि त्यात तुम्हाला लगेच सगळे पैसे भरावे लागत नाहीत, त्याला थोडं फक्त मार्जिन द्यावं लागतं, मे बी दहा टक्के वीस टक्के प्रत्येक शेअरप्रमाणे ते मार्जिन द्यावं लागतं. आणि त्यामुळे काय होतं, तुम्हाला एक प्रचंड मोठ्या प्रमाणात एक क्वांटिटी तुम्ही विकत घेता, प्रत्यक्षात ते तुमच्या हातात नसते, त्यात डिलिव्हरी नसते आणि त्या केवळ मार्जिन म्हणजे दहा टक्के वीस टक्के अमाऊंट भरून तुम्ही हजार शेअरचं ट्रेडिंग करता आणि म्हणजे थोडक्यात शंभर शेअरची मी प्राइस भरीन आणि हजार शेअरचं ट्रेडिंग करीन आणि त्याच्यामध्ये समजा का दोन रुपये जरी वाढले तरी मला दोन हजार मिळतात. पण इथे हे लक्षात घ्यायला पाहिजे की पाच रुपये कमी झाले तर माझे पाच हजार जातात आणि कुठली डिलिव्हरी नाही, काही नाही. त्यामुळे एक प्रकारचा सट्टा किंवा आकर्षण हे जे प्रचंड निर्माण झालं, त्यामुळे तुम्ही जर पाहिलं तर number of investors on futures, म्हणजे I I should not call it investors, त्यांना ट्रेडर्स म्हणायला पाहिजे, त्यांची संख्या सुद्धा प्रचंड प्रमाणात वाढली, म्हणजे जवळपास चौपट झाली. मला वाटतं काहीतरी दोन पूर्णांक नऊ लाखावरनं साडेनऊ लाखाच्या वर गेली. आणि म्हणूनच सेबीच्या ज्या अध्यक्ष आहेत माधवी पुरी बुच, त्यांनी याच्या बाबतीत चिंता व्यक्त केली होती की हा प्रॉब्लेम मायक्रो लेवल नसून आता तो मॅक्रो लेवलला गेलाय, हा प्रॉब्लेम वाढत चाललाय. त्यामुळे एक प्रकारचं जे व्यसन आहे तसं वाढत चाललंय असं मला वाटतं.
Option ट्रेडिंगचं प्रमाण महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक, तमिळनाडू या मध्यमवर्गीय बहुल राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पसरलंय. देशाचे मुख्य आर्थिक सल्लागार आर्थिक सर्वेक्षणात म्हणतात, भांडवली बाजारात छोट्या गुंतवणूकदारांची वाढती गुंतवणूक ही चांगली गोष्ट आहे, पण डेरिव्हेटिव्ह ट्रेडिंगमध्ये विशेषतः एक्सपायरीच्या दिवशी होणारी उलाढाल ही चिंतेची बाब आहे. पण डेरिव्हेटिव्ह ट्रेडिंगमध्ये अडकणाऱ्यांचा तोटा इतका मोठा असतो की तसा तोटा झाला तर तो माणूस शेअर बाजाराकडे पुन्हा येतच नाही.
रिटेल इन्वेस्टर्स का पार्टिसिपेशन बढ़ रहा है उसे।
So there is no problem with the participation of retail investors in the capital market. It is a very healthy thing. It has actually created a very good buffer for uh, Indian markets in general, given an additional saving option or additional deployment of savings for our households in the last four years. So capital market participation by retail investors is a very healthy and a very welcome thing. It's it, the, the, the issue is in what kind of capital market participation that they are engaging in. Speculative trading in futures and options is something that I have commented upon earlier, and that's exactly the point that we are driving at, because they are not exactly benefiting either the households or the purpose of capital formation in the overall economy.
मुख्य आर्थिक सल्लागारांच्या आधी स्वतः अर्थमंत्री निर्मला सीतारमण आणि सेबीच्या प्रमुख माधवी पुरी बुच यांनीही ऑप्शन ट्रेडिंगच्या वाढत्या पसाराविषयी चिंता व्यक्त केली. सेबीने अगदी गेल्याच महिन्यात एखाद्या कंपनीचे शेअर वायदा बाजारात सामील करण्याबाबतचे नियम आणखी कठोर केलेत, पण ते पुरेसे नाहीत हे उघड आहे. दोन हजार एकवीसच्या सुमारास देशात क्रिप्टोकरन्सीचा बाजार बोकाळला होता.
क्रिप्टोकरन्सी म्हणजे काय याची पुसटशी कल्पना नसणारे तरुण जलद पैसा कमावण्याच्या नादात लाखोंची माया गमवून बसलेले आहेत. सरकारनंही दोन हजार बावीसच्या अर्थसंकल्पात क्रिप्टोवर तीस टक्के कर लावला आणि बरेच लोक क्रिप्टोपासून दूर गेले. आता शेअर बाजारातल्या Option Trading विषयी देखील असंच पाऊल उचललं जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते. Bureau report, N D T V Marathi.